आज आपण सर्वजणांनी हा जो काही रस्ता रोको केलेला आहे याची पार्श्वभूमी अशी आहे की हडपसरमध्ये एका जिहादी प्रवृत्तीच्या व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी वीट मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आणि ही जिहादी प्रवृत्ती कुठंतरी संपली पाहिजे म्हणून हा मोर्चा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी होतोय. खरं म्हणजे अशा प्रकारचं कृत्य या हिंदुस्थानामध्ये छत्रपती शिवाजी महाराज तर आपल्या सर्वांचे आदर्श आहेत, जे अखंड हिंदुस्थानाचे आदर्श आहेत. आज त्यांच्यामुळे आज आपण हिंदू म्हणून आपण जगलो हे फक्त फक्त आणि त्यांची पुण्याई आहे. आणि अशा प्रकार काही जिहादी प्रवृत्ती जाणून बुजून अशा प्रकारचं कृत्य त्या ठिकाणी करतंय का आणि समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम ते सर्वजण करतायत का, असा या निमित्ताने प्रश्न उपस्थित होतो. जर त्यांनी जर वीट मारली तर उद्या आम्ही सुद्धा दगड मारू शकतो, पण आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आम्हाला करायचा नाही. हा देश हा धर्म धर्मनिरपेक्ष देश आहे. आपण सर्वजण या देशामध्ये राहतो. अनेक अनेक वर्ष अनेक आक्रमण या देशावर झाली, पण हिंदूंनी हिंदूंचं अस्तित्व या देशावर टिकून ठेवलेलं आहे आणि या प्रकारे हिंदूंचं अस्तित्व मिटवण्याचं काम या जिहादी प्रवृत्तींना करायचे काय, असे विविध प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतात. त्यामुळं खरं म्हणजे या देशामध्ये, या हिंदुस्थानामध्ये आपल्याच महापुरुषांची विटंबना होते आणि आपल्यालाच रस्त्यावर येऊन रस्ता रोको करावा लागतो. ही तशी विचार केला तर गंभीर बाब आहे. या गोष्टी या देशामध्ये घडायला नाही पाहिजेत, पण अशा गोष्टी या देशामध्ये घडतायत आणि ह्या कुठंतरी थांबल्या पाहिजेत. यासाठी हा मोर्चा आहे. हा हा मोर्चा आम्हाला कुणालाही दुखवायचा नाहीये, पण जर तुम्ही आमच्या सन्मानावर बोट ठेवणार असाल तर आम्ही सुद्धा गप्प बसणार नाही. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आम्हाला उपस्थित करायचा नाही, पण जर तुम्ही आम्हाला डिवचणार असाल तर आम्ही देखील शांत बसणार नाही. आज या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी जे जमलायत ते एक हिंदू म्हणून जमलेला आहे. आपण कुठे जाती पंथ म्हणून नाही, आपण धर्म म्हणून या ठिकाणी आलो, कारण कुठेतरी आपल्या अस्मितेला धक्का लागण्याचं काम या ठिकाणी होतंय आणि या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत.
त्यामुळे आमचं सरकारला सुद्धा निवेदन आहे की असं कोणी त्या ठिकाणी महापुरुषांची म्हणजे संपूर्ण हिंदुस्थानातल्या महापुरुषांची जर विटंबना होत असेल तर त्यासाठी कडक मधला कडक कायदा त्या ठिकाणी आला पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. जर कायदा आला तर ह्या गोष्टी कुठेतरी थांबू शकतात. महापुरुषांची विटंबना ही बाब अनेक वेळा घडत आलेली आहे आणि कुठेतरी सरकारचं लक्ष या ठिकाणी आम्हाला वेधून घ्यायचं आहे की या ठिकाणी अशा प्रकारचं कृत्य परत महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानामध्ये अशा प्रकारचं कृत्य कुठं घडलं नाही पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं त्या ठिकाणी मागणी. काही दिवसांपूर्वी जेजुरीमध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला देखील त्या ठिकाणी असंच काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने विटंबना करण्याचा प्रयत्न केला. ह्या गोष्टी थांबवण्यासाठी आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहे की या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. आज हिंदू म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी आलो, आपल्या मनामध्ये कुठेतरी त्या ठिकाणी आपल्याला वाईट वाटलं की अशा प्रकारे ज्या महाराष्ट्रामध्ये आपण तुम्ही आम्ही राहतो त्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं कृत्य घडणं ही लाजीरवाणी बाब आहे. माझी सरकारला त्या ठिकाणी विनंती आहे की आपण लवकरात लवकर अशा प्रकारचा कायदा आणून हे कृत्य कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी आपण सर्वांनीच आणि सकल हिंदू समाजाने त्या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजेत, एकत्र आलं पाहिजे. हे आंदोलन अजून मोठ्या प्रमाणात व्यापक स्वरूपात झालं पाहिजे, कारण सरकारचं आपल्याला या ठिकाणी लक्ष वेधणं फार गरजेचं आहे. ह्या गोष्टी कुठेतरी थांबाव्यात हे तुम्हाला आम्हाला वाटत असेल तर हे आंदोलन व्यापक स्वरूपात झालं तर सरकार त्याच्यावर जाणीवपूर्वक लक्ष देईल आणि हा कायदा लवकरात लवकर अंमलात आणेल. नाहीतर अशा प्रकारचं कृत्य केलं जातं आणि ती व्यक्ती मानसिक रुग्ण आहे असं त्याला दाखला दिला जातो आणि त्याला सोडलं जातं. मग अशा प्रकारचे मानसिक रुग्ण हिंदू समाजामध्ये पण भरपूर आहेत. मग आम्ही अशाच प्रकारे विटंबना कुणाच्या धर्माची करायची का? पण हिंदू समाज हा शांत आहे, हा कधीही कुणाला दुखवत नाही, सर्वांना सामावून घेऊन पुढे जाणारा समाज आहे. पण तुम्ही जर त्याला डिवचण्याचं काम करणार असाल तर हे कुठंतरी आता थांबलं पाहिजे. या दृष्टीने सरकारने त्या ठिकाणी पावलं उचलली पाहिजे, एवढंच या ठिकाणी आमची मागणी आहे. हिंदू धर्म की जय, सनातन हिंदू धर्म की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, गो माता की जय. धन्यवाद.
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम,
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.